आज बदलापूर रेल्वे स्थानकावरील होम प्लॅटफॉर्मचा उद्घाटन सोहळा संपन्न होणार आहे. केंद्रीय मंत्री तथा स्थानिक खासदार कपिल पाटील यांच्या विशेष प्रयत्नानं हा होम प्लॅटफॉर्म आता शहरातील रेल्वे प्रवाशांसाठी औपचारिकरित्या खुला होणार आहे. परंतु या उद्घाटन सोहळ्याला महाविकास आघाडीनं विरोध दर्शवलाय. याच महाविकास आघाडीला बदलापूर पश्चिमचे शहराध्यक्ष शरद तेली यांनी चांगलाच टोला लगावलाय. विरोधकांना विरोध करण्याशिवाय दुसरं कामच उरलेलं नाही असा टोला लगावत बदलापूर पश्चिमचे शहराध्यक्ष शरद तेली यांनी केंद्रीय मंत्री तथा स्थानिक खासदार कपिल पाटील यांच्या कामाचं विशेष कौतुक केलंय. स्थानिक खासदार कपिल पाटील यांच्यामुळेच हे काम शक्य झालं असून आणखी पस्तीस कोटींचा निधीही बदलापूर रेल्वे स्थानकाला त्यांच्याच विशेष प्रयत्नानं मिळाला असल्याचं वक्तव्य त्यांनी केलंय.
बदलापूरच्या जनतेचा प्रतीक्षेत असलेला होम प्लॅटफॉर्म हा पूर्ण झाला असून त्याचं आज उद्घाटन केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे पाटील साहेब यांच्या शुभहस्ते होत आहे. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांनी अनेक जी विकास कामं रेल्वेच्या बाबतीत केली त्यामध्ये हे बदलापूर शहराचा देखील या ठिकाणी समावेश आहे. या होम प्लॅटफॉर्मसाठी आमचे केंद्रीय मंत्री आपले खासदार कपिलजी पाटील साहेब यांचं देखील महत्त्वपूर्ण योगदान आहे. बदलापूर शहर हे विकसित होत आहे आणि या बदलापूर शहराच्या विकास कामामध्ये भारतीय जनता पार्टीचा फार मोठा वाटा आहे. त्यामुळे विरोधकांना काही त्यांना काही कामच उरलं नाही, फक्त विरोध करण्याचा, विरोधासाठी विरोध करायचा अशा प्रकारची त्यांची भूमिका आहे. मला त्यांचं त्यांना एकच सांगणं आहे की आपण जी चांगली कामं त्याला चांगलंच म्हणा. होम प्लॅटफॉर्म झालेलं आहे, लोकांची सोय झाली आहे, बदलापूर नागरिकांची खूप मोठी जी गैरसोय होणार होती ती दूर होणार आहे. त्यामुळे जे चांगलं काम झालं त्याला चांगलं म्हणा अशा प्रकारची विनंती मी सर्व विरोधकांना करतो. आणि आपण देखील या बदलापूरच्या जनतेच्या आनंदामध्ये होम प्लॅटफॉर्ममध्ये च्या उद्घाटनामध्ये आपण देखील सामील व्हा अशी त्यांना विनंती करतो.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर. सध्याच्या आधुनिक युगात आमचा विश्वास फक्त पॅराडाईज पार्कवर. पॅराडाईज पार्क घेऊन आलं आहे बदलापुरातील प्राईम लोकेशन म्हणजेच कात्रप येथे सर्वसामान्यांना परवडणारा असा पॅराडाईज पार्क हा नवा प्रकल्प. काय नाही पॅराडाईज पार्कमध्ये? परफेक्ट लोकेशन, चोवीस तास एम I D सीचं पाणी, मॉड्युलर किचन सोबतच मोफत trolley, club house, kids play area, hydraulic parking, solar system, C C T V, premium fitting. एवढंच नाही तर शाळा, college, railway station, hospital, bank, shopping market अगदी हाकेच्या अंतरावर.
पंधरा माळ्याच्या या भव्य इमारतीमध्ये one B H K, two B H K आणि three B H K garden terrace सोबत उपलब्ध आहेत. आता फक्त काही फ्लॅट शिल्लक आहेत बरं. चला तर डाऊन पेमेंट करून आजच आपल्या स्वप्नांच्या घरात म्हणजेच पॅराडाईज पार्कमध्ये.